नमस्कार, मी तन्वी बर्वे. आपल्याला सगळ्यांना हिल स्टेशनवर फिरायला, छान थंड हवेच्या ठिकाणी फिरायला खूप आवडतं की नाही? आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांचं सगळ्यात आवडतं हिल स्टेशन कोणतं? mahabaleshwar. आपल्या mahabaleshwarची स्ट्रॉबेरी तर फेमस आहेच आहे, पण ह्या वर्षी time Maharashtra न्यूज पोर्टल आपल्या सगळ्यांसाठी एक खूप युनिक इव्हेंट घेऊन आलं. कोणता इव्हेंट? तो इव्हेंट आहे प्री वर्ल्ड कप paragliding. आहे की नाही युनिक? मी तर पहिल्यांदाच ऐकला. हा इव्हेंट होणार आहे 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान mahabaleshwar panchgani येथे. टाईम महाराष्ट्र न्यूज पोर्टल बरोबरच यामध्ये MIDC, MTDC आणि MSRDCचाही समावेश असणार आहे. तुम्हाला जर का असं छान ॲडव्हेंचर स्पोर्ट्स खेळायला, उंच उडायला आवडत असेल ना, तर तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करू शकता. मी तर जाणार आहे, छान आपल्या स्ट्रॉबेरीचा आस्वाद लुटणार आहे, मस्त mahabaleshwar फिरून येणार आहे आणि थंड थंड हवेत उडणार आहे. आपण सगळे भेटूया mahabaleshwarला panchganiमध्ये. भेटूया.